हे बघा मृग. पोरं आंबा कशी खातात बसून दगडी व
आंबा.
ए पोरा आंबा होता का? काय माहिती आंबा. बेलसई गाव, इकडे बेलसई गाव आहे, शेल्डी बेलसई. तर नमस्कार, मी kokani sankya गावाकडे आलोय. पटपट पटपट आता सावकाश दमलाव. हा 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 सावकाश सावकाश करा. तर मित्रांनो मी चाललो आता भाजीला. आप्पा आहेत मागं पाणीवाले आमचे. फोडशीची भाजी, भारगीची भाजी, आंबे बिंबे भेटलं तर. पप्पा गेलं पुढं. हो पप्पा, सचिन नाना, संतो नाना, पोरं सगळी. तर मित्रांनो चला आपण जाऊयात भाजीला. नाही आलो त्याच्यावर, ते का आहेत पिकलंय तेव्हा पिकलेलं आहे, पण आता पाऊस आहे ना, पाऊस पडला आता काय खाऊन फायदा नाही. तेव्हा पिकलंय. चला सर्व पुढे गेलेत, मी चाललोय मागून. आता जरा खाल्ली भाकरी, सकाळी लवकर आलोय ना. हे बघा मृग कसं बाहेर आलंय बघा. आता बघ खेकडी बाहेर पडतात. हे बघ दिसत असतील. हे बघ खाली आंबा. सचिन आता सगळे काढतोय वाटतं आंबा.
ते आंबे होते आहे.
बाहेर वर लाल ते चांगले.
गोड आहे आंबा.
हो ना. बेलसई गाव, इकडे बेलसई गाव आहे, शेल्डी बेलसई. तर चोरणा वगैरे तिकडे पुढं. इकडे आंबडस, आमचं गाव चिरणी. ए कुठं जाता रे दादू, कुठं जाता? कशाला कोंडवेत, कशाला? हो
दोन आहेत ना?
हा दमलो.
चला तिकडे दाखव, तिकडे दाखव. पाठी तरी बघ.
कसा बसलाय बेलसई गाव.
फोडशीची भाजी काढायला आलो आहोत. खाली आमचे सचिन नाना आहे, संतो नाना आहेत. या ती ती कोण सरळ खाली नाही नाना, खालून आहे खालून. फोडशीची भाजी. हे बघ दादू इकडे बघ, ही पण फोडशीची. it's call फोडशीची भाजी. हे बघ इथं मारण्याची मध्ये ही बघ काय ती, आणि ती मी काढणार. हिरवी हे बघा पोरा ते पोटात बघ किती पोर आहेत, ओरिजिनल पोर आहेत, ओरिजिनल. सोडणार आपण याला, आई होते म्हणून. जा जा. हम्म पाण्याला जर गेला ना आता सोम्यात असली किरी भेटत ना, कारण बाहेर पडतात ना. असला एक एक जो भेटतो. काढा काढा शाबास.
गावात नाही चांगला आहे.
गावात नाही सगळी भाजी ही बघ फोडशीची
चाललो तिकडं.
नाही सर्व ना काय चांगलं आहे बाजू.
सगळीचा. शाबास शाबास. हे बघता संपूर्ण भाजी, ह्याला फोडशीची भाजी म्हणतात. संपूर्ण एरिया दिसते ही सर्व फोडशीची भाजी आहे. इकडे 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 इथे इथे वर नाही जायचं, इथं खाली इथं फोडू. चला चला. हे बघा पूर्ण फोडशीची भाजी काढली बघा आम्ही. कांद्याच्या पातीसारखी भाजी असते याची, एवढी खतरनाक लागते. दहा दिवसाची एकदम काढून घेऊन जाऊ. चला तिकडे पप्पा काढतायत, काका सगळे फुल जोमाने काढत आहेत. काढा.
हे बेरगाव लागतो
हम्म.
हा
ते तोंडच आहे ते काय पुरी भात बीत
सोंडाचा हे भात व्हायचा पहिला.
आणि थोडी लावायचं करायची.
हा.
आता किरवी बघा, फक्त किरवी बघा किती बाहेर पडली असते.
हा चल आम्ही पण
दुधांची लोक ना ती लावायची तिथं पाणी असेल.
चल वरती.
पोरा उंडारली. हा
इथे खाटफुटानं आलो होतो इकडे.
ए सिद्धू, पाणी कसा प्यायचं ना दादू दाखवील बघ.
खाटफुटाने इकडे आलो होतो.
पाणी आहे.
दादू दाखव जा.
हा काय पाणी हा बघ.
थांब, दादू दाखवील कसा पाणी प्यायचा, हात नाही घालायचा.
तिच्याने गोपे इथं आलो होतो खाटफुटाने.
अरे दाखव.
बरोबर बरोबर नाही,
हा नाही, वर जा वर. दादू दाखव,
पाणी बरोबर नाही आहे.
अजून केळी बघा असते तर.
वाहत आहे पाणी
नाही वाटत
नाही?
तिथं वर असेल ना.
नाही अजून तीन झाले.
हे त्या बॅगेत आहे ना तो?
हा ही संपली.
ही फोडशीची भाजी.
आंबो खायचं का? अरे
ताण लागला अजून.
आंबा आंबा खायचं का?
अरे आडीवर ना भाजी मी तू घेतलीस ना पिशवी, पिशवी घेतलीस ना तेव्हा सांगतो मोठी रुंद
नाही काय आहे, आंबा आहेत ना.
हा नाही, खाली आंबा आहेत, तेव्हा त्यात आंबा पण आहेत.
पिशवी. हे बोला आंबा होता का?
काय माहिती
त्या
आंबा खा,
हात धुवा, हात हात धुवा आणि घ्या, हात धुवा.
आपण किती जण आहे?
भरपूर आहेत, सात जण आहोत आपण.
कुठे हात धुतलं?
घ्या एक एक.
आंबा खाय, आंबा खा.
आंबा घ्या चांगला चांगला पिया.
त्या भ्यायला मी हा. शाबास, आंब्याची पार्टी आहे.
घ्या आंबा घ्या. हे काय ही पिशवी आहे, हे काय पाणी पाहिजे होतं ना.
पाणी आहे याच्यात.
ही काय पिशवी
हो पाणी आहे,
अरे मस्त आंबा आहे.
हो
रोज वाटून जातं. वरती हाय मॉप, रोज मिळतील गुराला आले तुम्हाला.
हे त्या त्या करम्यान ठेवू गहू घरातल्या.
<laughs> मग
रानातली मजाच वेगळी आहे.
नाही.
ही हापूसला चव नाही येणार.
हो टाईम असला ना तर झुमटीपर्यंत तुम्हाला नेणार होतो.
झुमटीत आंबाला
आंबा घ्या कोण घ्या, घ्या.
आपल्या झुमटीत आपल्या आंब्या आंबा आहेत, पण ते ह्याला जायचं आहे ना,
मग
मंगळवार पण जाऊया ना आपण लवकर.
हम्म
हे नाहीत ना तेव्हा.
हे नाही, हे नाही.
आंबा.
पोरं आंबा कशी खातात बसून दगडीवर. साखरमाने एकदम भरवरलेत. भाजी भरतात तिकडं. आपण घेतली नाही बघ कशी भाजी.
पाणी भरपूर आहे. हा साचलेला, हा कुठला साचलेला? पावसाचा.
पावसाचं पाणी आता उपी लागली ना एकदा,
ते भय का हे पाहायला लागले का काय?
बाजार लागत हो, उपी लागत हो झाली ना भाजी भर. गाव तो गाव आहे. <laughs>
थांबा थांबा, त्यांची ती त्यांची अशी जागामध्ये हे करायचं नाही का?
हम्म.
अरे सर्वे सातबारा नाव असतो ना सगळं.
अरे आंबा खायचं मग त्या आंब्यावर
बेफाड आंबा आई.
किती साडे अकरा वाजले ना?
अरे किती राहणार जाऊन आलो.
हो साडे अकरा.
जास्त जाऊन आलो. आंबे मग तोंडला सोडून गेली.
तो आंबा बघ आलाय तो बघ. हे हे धावा आंबे आंबे धावा.
नको जाऊ नको.
आम्ही तुझं अरे पावसात तुम्ही काय भिजले म्हणून.
जायचं आंबे.